मॉर्निंग सर्व सखींना. मी नीता ताईंच्या ग्रुपमध्ये जवळजवळ 1-1.5 वर्ष आहे आणि त्यांच्या वेगवेगळ्या चॅलेंजमध्ये मी भाग घेतलेला. तर जेव्हा एक एक महिन्याचा आणि 21 दिवसांचं चॅलेंजमध्ये भाग घेतला त्यावेळेसही मला खूप फरक पडला. जवळजवळ एका महिन्यात 4-4, 5-5 किलो माझं वजन कमी झालं. तसेच त्यांचं जे डाएट आहे तर त्या डाएटचं महत्त्व असं आहे की बाहेरचे कोणतेच प्रोडक्ट ते सांगत नाही, जे आपल्या घरामध्ये आहे मसाल्यांमध्ये तेच ते सांगत असतात. त्यांनी खूप फायदा होतो शरीरामध्ये. आणि काही पर्सनल प्रॉब्लेममुळं माझं वेट परत वाढल्यामुळं मी त्यांच्या 5 महिन्यांच्या बॅचमध्ये या चॅलेंजमध्ये भाग घेतलेला आहे. तर जेव्हा मी हे 10 सप्टेंबरला जॉईन केलं ते आत्ता 30 सप्टेंबरपर्यंत माझं 4 ते 5 किलो वजन कमी झालेलं आहे. तसेच त्यांच्या डाएटमुळं आणि व्यायामामुळं मला भरपूर फरक पडलेला आहे. आणि 20 फेब्रुवारीपर्यंत मी असं एक टार्गेट ठेवलेलं आहे की निदान 10 किलो मला 50 करायचं आहे की ते नक्कीच तिथपर्यंत मी यशस्वीरित्या पार पडेल. Thank you.
Okay, बॅचमध्ये वेगळं काय असतं बॅचमध्ये आणि जे आपण वेगवेगळे आता तुम्ही जे प्रोग्राम जॉईन केले, फरक काय जाणवला तुम्हाला?
आवाज नाही येत नीताताई.
आवाज येत नाही ताई.
ओके. बॅचमध्ये आणि वेगळे वेगळे जे तुम्ही आधी प्रोग्राम जॉईन केले त्याच्यात फरक काय जाणवला?
मग सांगायचंय का ते आत्ता आधीच?
हां हां, सांगा ना.
आधी जेव्हा मी त्यांच्या ग्रुपला जॉईन होते तेव्हा फक्त डाएट घेत होते आणि त्यांच्या युट्यूबला मी खूप व्यायाम बघितले होते. पण आता अशी सिच्युएशन आहे की मला डाएट आणि व्यायाम दोन्ही पाहिजे असल्यामुळं मी त्यांच्या 5 महिन्यांच्या या ग्रुपमध्ये जॉईन झाले. त्यामुळं आधीच्या डाएटमध्ये आणि आत्ताच्या डाएटमध्ये खूप फरक आहे. आणि त्या ज्या पोटावरचे व्यायाम, स्ट्रेचिंग वगैरे जे काही घेतात ते खूप इफेक्टिव्ह आहे. त्यामुळं व्यायामामुळं बरंचसं वजन कमी करायला सुद्धा फरक पडलेला आहे. त्यामुळं दर महिन्यांच्या योगाच्या बॅचला आणि 5 महिन्यांच्या ह्याच्यामध्ये थोडं हार्ड वर्क करावं लागतं. या हार्ड वर्कमुळं प्लस डाएटमुळं आपल्याला छान रिझल्ट मिळतो. Thank you.
Okay, आणि आपण या बॅचमध्ये फेस योगासुद्धा आता ॲड केलेला आहे. फेस योगामुळे पूर्ण एक ट्रान्सफॉर्मेशन होतं आपल्यामध्ये.
हो, आपण आणि फेस योगामुळे सुद्धा आपल्याला खूप फरक पडतो की ज्यांचा चेहरा जास्त ते कुठं हनवटी, डबल चिन वगैरे आहे तर फेस योगामुळे आपली क्लीन सुद्धा व्यवस्थित होते स्किन आणि जी डबल चिन आहे ती लाईन व्यवस्थित होऊ शकते फेस योगामुळे.
ओके, तुम्हाला काही फरक जाणवला आहे 15-20 दिवसात?
हो हो हो, खूप जाणवला. म्हणजे जी डबल चिन होती ती आतमध्ये गेलेली आहे. <laughs> हो, आणि वजन पण कमी, मान दिसायला लागली आहे.
हे सगळं गेलं. <laughs> मान दिसायला लागली. छान छान छान, thank you तुमचा अभिप्राय दिल्याबद्दल.
हा. हा. हो.
आता बोलतील शैलाताई.
हो.
शैलाताई, मैथिलीताई तुम्ही दिसत नाही आहो, चेहराच दिसत नाही आहे.
थोडंसं पाठी घ्या, चेहरा दिसू दे. हे लोअर बॉडी दिसते, अप्पर बॉडी दिसतच नाही आहे. हां हां हां, अजून अजून घ्या, अजून डोळे वगैरे नाही दिसत आहे. हां, बोला शैलाताई. हां, आता दिसतोय.
Good morning.
Good morning.
माझं नाव शैला जाधव. माझं एज आहे 46. मी नीता त्यांचे व्हिडिओ फक्त युट्यूबलाच बघायचे, कधी जॉईन करायचा प्रयत्न केला नव्हता, कारण स्वतःला वेळ देता येत नव्हता. पण आता मी ठरवलं की म्हटलं बाई 5 महिन्याची बॅच जॉईन करायची आणि आपण सगळं फॉलो करायचं. मग आता स्वतःला वेळ देता येतो आणि छान.
वेळ का देता येत नव्हता? वेळ का देता येत नव्हता?
वेळ देता येत नव्हता म्हणजे मनावर घेतलंच नव्हतं वजन कमी करायचे म्हणून.
ओके,
पण खूपच वजन वाढल्यानंतर मी ठरवलं की म्हटलं नुसतं युट्यूबला व्हिडिओ बघण्यापेक्षा आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे. आणि मग मी 5 महिन्याची बॅच जॉईन केली आणि ऑगस्ट 5 तारखेपासून मी व्यायाम चालू केला आणि 2 टाइमची बॅच मी जॉईन केलेली आहे नीताताईची. आणि त्याच्यामध्ये मला खूप फरक जाणवतोय आणि वजन पण माझं कमी झालं. 2 महिन्यामध्ये 6 किलो वजन कमी झालं. त्यांचं डाएट आणि व्यायाम घेण्याच्या पद्धत खूप छान आहे. योगाही घेतात, ॲरोबिक घेतात आणि स्ट्रेचिंग घेतात, त्याबरोबर फेस योगा घेतात. फेस योगामुळे पण खूप छान वाटते. आणि बाकी सगळं जे आहे प्रॉडक्ट वगैरे ते बाहेरचं न आणता जे नैसर्गिकरित्या जे आहे ते आपल्याला त्या पद्धतीने चालायचं आहे. म्हणजे बाहेर मी बाकीच्यांचे डाएट पाहिलेले आहेत, पण त्या डाएटमध्ये आणि ह्यांच्या डाएटमध्ये खूप फरक आहे. हे खरंच नैसर्गिकरित्या आहे आणि खरंच म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की माझं घरात राहून घरात व्यायाम करून वजन कमी होईल म्हणून. तर ह्याच्या अगोदर मी एक पुण्याचा आमचा रनिंग साऊथचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये जॉईन केलं होतं आणि त्याच्याबरोबर मी करायचे व्यायाम. तर त्याच्यामध्ये माझं वजन काही कमी नव्हतं झालेलं, अगदी एखादा किलो वगैरे व्हायचं कमी, कारण त्याच्यामध्ये डाएट नव्हतं, रेग्युलर व्यायाम होता, 1-1.5 तासाचा व्यायाम असायचा, पण त्याच्यामध्ये मला फरक जाणवला नाही. म्हणून मग मी ठरवलं की नाही, आता आपल्याला म्हणजे फोकस केलाच पाहिजे वजन कमी करण्यासाठी. तर मग हे जे आहे 5 महिन्याची बॅच, ह्याच्यामध्ये खूप छान घेतात नीताताई व्यायाम पण आणि डाएट पण, त्याच्यामुळं खूप फरक पडला. आणि त्यांची जी पद्धत आहे 32 वेळा चावून चावून घास खायचा आणि वेळा पाळायच्या. तर काही वेळेला जॉबमुळं होतं थोडं, वेळा वेळा इकडं तिकडं होतात, पण तरी आम्ही प्रयत्न करतो, त्यामुळं बराचसाच फरक पडलेला आहे. It's okay, thank you.
Thank you तुमचा अभिप्राय दिल्याबद्दल. आणि मुख्य काय असतं की हां,
आवाज नाही येत नीताताई.
डाएट जे आहे ते 70% मॅटर करतं, 70%. आता आपण व्यायामामध्ये काय करतो, आपल्या कॅलरीज उष्मांक जाळतो, पण तेवढंच आपण खाल्लं तर ते बॅलन्स राहतं किंवा एवढा फरक नाही पडत. पण आपण जेव्हा डाएट करतो, डाएट म्हणजे काय, योग्य आहार, फक्त कमी खाणे नव्हे, आपली वात पित्त प्रकृती त्याच्यानुसार तुमचा डाएट बनलेला असतो, त्याच्यानुसार तुमचे हळूहळू हेल्थचे इश्यू पण कमी होतात आणि त्याच्यामुळे मग आपण इथे कॅलरी पण बर्न करतो आणि ते आपण कॅलरी मॅनेज पण केले, त्याच्यामुळे तो रिझल्ट मिळतो. आणि ते कसं सातत्य होतं ना आपलं, एव्हरीडे आपण इथे येतो, एकमेकांशी बोलतो, एकमेकांचे अनुभव, अरे हिचं झालं आता मला पण करायचं, मी पण करते, मी कुठेतरी कमी पडते, हे सगळं आपण करतो एकमेकांना पाहून. लेडीजमध्ये हा गट्स जरा असतो जास्त, हो ना, की एक असते ना, अरे ही करते तर मी का करू नये, त्याचाही ते फायदा होतो, हो ना. चला मैथिली ताई बोला, चेहरा दिसत नाही, डोळे नाही दिसत आहेत, जरासं असं चेहरा समोर घ्या. ॲक्च्युली नाही ते ही लाईन येते हे, हां हां चला बोला. हां
गुड मॉर्निंग ताई. माझं नाव मैथिली वाळवे, मी गावी राहते. मी एक वर्षापूर्वी श्रावण चॅलेंजमध्ये भाग घेतला होता. त्यावेळी माझं 8 kg weight loss झालं होतं एका महिन्यात. त्यानंतर परत राहिलं असं काही जरा घरगुती प्रॉब्लेममुळे राहिलं, थोडं राहिलं ते. पण मी ग्रुपला जॉईन होते, त्यामुळे असं वाटत राहायचं की weight loss करायला पाहिजे, करायला पाहिजे. मग पण ते होत नव्हतं असं स्वतःहून, की वाटायचं की नाही होऊ शकत, मला नाही जमू शकत असं वाटायचं. नंतर मग परत असं चालताना दम लागणे किंवा काय करू नये असं वाटत राहायचं सारखं, किंवा अनुत्साही असं व्हायचं सारखं, की कशात असं मूड काय करायचं असं वाटायचं नाही, असं आळस भरलेला असायचा. त्याच्यानंतर परत मी ताईंना फोन केला. ताईंशी बोलल्यावर मला असं ताईंबरोबर बोलल्यावर असं वाटतं की ते आपल्याच घरातले आहेत असं वाटतं. त्यांनी चांगलं समजावून सांगितलं, तेव्हा वाटायला की आपण करू शकतो. त्यावेळी मी 3 महिन्यांची बॅच जॉईन केली आहे. आता मी 20 सप्टेंबरला जॉईन झाली. मला 20 दिवसात माझं 2.5 kg weight loss झालंय आता. खूप बरं वाटतं. त्याचबरोबर ताई योगा घेतात, फेस योगा घेतात. मला ॲक्ने आहेत, त्याच्यामुळे थोडाफार चेहऱ्यात फरक पडला 15 दिवसात. ॲक्ने कमी झाले आहेत थोडे,
दाखवा ना. हां छान, क्लिअर झालं आहे,
ॲक्ने कमी झाले आहेत थोडे. आणि बरं वाटतं आता, थोडं काम करताना उत्साह येतो का दिवसभर असं काहीतरी करत राहावं असं वाटतं असं. आणि परत योगा क्लास कधी सुरू होतात असं वाटत राहतं, तेव्हा बरं वाटतं. असं सर्वांबरोबर जॉईन झाल्यावर जरा उत्साह येतो, आणि करत राहावं असं वाटतं. आणि ताईंबरोबर कोणाला जर जॉईन करायचं असेल आणि होत नसेल तर ताई मोटिवेट करतात, करून घेतात. आपण आपल्याला जर करायचं असेल तर ताई नक्कीच 100% करून घेतील. तुम्ही फक्त तुमचा वेळ द्या आणि होऊन जाईल.
बरोबर.
Thank you.
आता काय झालं आहे, पैसे भरतात वेळच नसतो. हा, हे झालेलं आहे. पैसे भरायला तयार असतात पण वेळ नसतो. तर वेळ मॅनेज करावा लागेल. 50-60 नंतर भरपूर वेळ असतो, पण तेव्हा तेवढ्या गोष्टी होत नाहीत. आता मला पण मॅक्झिमम जे कॉल येतात ना या बॅचसाठी, 50 अबाव 60 अबावची लोकं खूप इंटरेस्टेड असतात, कारण त्यांना आता डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की वजन कमी करा. पण त्यावेळी शरीर एवढा साथ देत नाही. जर तुम्ही आत्ता ह्या एजमध्ये करताय, जास्तीत जास्त 30-50च्या आसपास, तर आपली बॉडी जरा ॲक्टिव्ह असते. आता शैलाताई पण 46 आहेत, पण खूप छान म्हणजे ॲक्टिव्ह आहेत, ते जॉब वगैरे करतात, त्याच्यामुळे म्हणजे बॉडी मुवमेंट होतात व्यवस्थित चांगलं. तर कमी एजमध्येच आपण ट्राय केलं सगळ्या गोष्टी तर ती बॉडी पण आपल्याला साथ देते. ठीक आहे. आणि अबाव एज झालं की मग 25 किलो आपलं ओव्हरवेट आहे आणि ते कमी करायचं आहे एवढं 25 किलो, तर कॉन्फिडन्स ऑलरेडीच लूज असतो, बॉडी पण साथ देत नसते, उठायला बसायला होत नसतं आणि तुम्ही एक्सरसाइज कुठे करणार? आणि फक्त डाएटने रिझल्ट मिळतो पण हळू मिळतो, तर पेशन्स तेवढे पाहिजेत. ओके, तर छान तुम्ही छान करताय सगळ्याजणी. फोकस राहायचं आहे सगळ्यात पहिली गोष्ट, आणि स्वतःला वेळ देणंच महत्त्वाचं आहे. weight loss fat loss म्हणजे स्वतःला वेळ देणे, एक्सरसाइजसाठी वेळ देणे, चावून जेवणाला वेळ देणे, जे काही डाईट तुम्ही प्रॉपर करताय त्याचे फोटोज मला सेंड करणे आणि टचमध्ये राहणे. तो टचमध्ये राहिल्यावर त्या सगळ्या गोष्टी होतात. Thank you तुम्ही सगळ्यांनी परत अभिप्राय दिल्याबद्दल. चला, पूनमताई, श्रुतीताई, तुम्हाला तुमचा अनुभव शेअर करायचा आहे 5 मंथच्या बॅचचा. तुमचा जो काही इनर अनुभव असेल, म्हणजे आतून जे तुम्ही काही फील करताय ते शेअर करा. पहिलं कोण बोलताय? बोला श्रुतीताई.
बोलू?
हां बोला.
हॅलो, माझं नाव श्रुती तावडे आहे. मी नायजेरिया वेस्ट आफ्रिकामध्ये राहते. पहिलं म्हणजे भारतीय वेळेनुसार मी 4.5 तास मागे आहे. तर मी खूप योगा क्लासेस बघितले, म्हणजे बाकी एक्सरसाइज क्लासेस बघितले, पण माझ्या वेळेला मॅनेज होणारी कुठचीच बॅच नव्हती असं पूर्ण ह्याच्यामध्ये. नीताताईंचं मला एक पहिलं म्हणजे बॅचचा हा जो टायमिंग तो आवडला मला आणि मला मॅनेज होत होतं. आणि त्यांचं म्हणजे क्लासेस चालू केल्यापासून म्हणजे खूपच छान वाटतंय. म्हणजे लाईफस्टाईलमध्ये खूप बदल झालाय. एखाद दिवस जरी क्लास मिस झाला माझ्याकडून तरी पण असं खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं की अरे आपण उगाचच मिस केला. म्हणजे एवढं छान वाटतं दिवसभर सगळे एक्सरसाइज करून पण. आणि आता नवीन ते एरोबिक्स वगैरे शिकवतायत, तर ते एरोबिक्स तर मला पहिल्यापासून शिकायचं होतं, मला करायचं होतं, पण माझ्यासाठी कुठचीच अशी अवेलेबल बॅच नव्हती. पण त्यांनी आता ते स्वतः शिकतायत आणि आम्हाला शिकवतायत ना, ह्याच्यामध्ये करायला खूपच बरं वाटतं. आणि मेन म्हणजे खूप कॅलरीज, जसं चालण्यामुळे जितक्या कॅलरीज कमी होत नाहीत तितक्या एरोबिक्समध्ये होतात. म्हणजे 1 तास चाललं तर 100 150 कॅलरी ज्या होतात त्या 20 मिनिटाच्या एरोबिक्समध्ये खूप कॅलरी लॉस होतो. तर हे एक मला प्लस पॉईंट वाटतो त्याचा. दुसरं म्हणजे जी त्यांनी जी सांगितले चावून जेवणाची जी सवय आहे त्याच्यामुळे तर खूपच बदल झालाय. म्हणजे एक तर पचन चांगलं होतं. हे जे पहिलं आपल्याला माहिती नव्हतं, पण नीताताईंनी आणि माहिती पण असतं, पण आपण जेवताना ते कोणाशी तरी बोलताना किंवा टीव्ही बघताना जेवतो, त्याच्यामुळे ते नेहमीप्रमाणे फास्टच जेवलं जातं. पण नंतर मग असं दोन घास गेले की आठवतं की नाही, नीताताईंनी सांगितलंय ना हळू जेवायचं. मग त्याच्यामध्ये खूप फरक पडलाय, पचन शक्ती वाढली आहे, म्हणजे जे खाल्लं ते व्यवस्थित त्याचं पचन होतं, त्याच्यामुळे बाकीचं काही ब्लोटिंग वगैरे होत नाहीत असं. आणि एक्सरसाइज तर मला त्यांच्या खूपच आवडतात, म्हणजे करायला इझी आहे त्यांचे एक्सरसाइज, पण त्याचा इफेक्ट खूप चांगला आहे. आणि मेन म्हणजे माझ्यामध्ये स्वतःमध्ये खूप बदल झाले आहेत, म्हणजे माझ्या फेसमध्ये खूप बदल झाले आहेत. परत माझे जे जुने ड्रेस होते, माझे ब्लाऊज होते, ते मी असं विचार करायचे की मी कधी बारीक होईन तेव्हा मी घालेन, पण ती वेळ
काल वर्कशॉपमध्ये पण हाच पॉईंट मी सांगितला. म्हटलं बायकांना जास्त कधी आनंद होतो माहिती आहे? जुने कपडे झाल्यावर.
हो, बरोबर.
<laughs> खरंच आनंद होतो.
तर मी असा विचार करायचे की हे मी कधी बारीक होईन तेव्हा मी असे ते जपून ठेवले होते की हे मी कधी बारीक होईन तेव्हा मी घालेन, पण ती वेळ कधी आलीच नव्हती. पण आता हळूहळू ते ब्लाऊज मला होत आहेत, ते ड्रेस मला होत आहेत, तर ते खूप बरं वाटतंय मला की हा बाबा आपल्याला हे घालायला मिळालं. आणि एक तो फोटो, आपला स्वतःचा फोटो बघून पण आपल्याला खूप बरं वाटतं, अरे आपल्यामध्ये म्हणजे बिफोर आफ्टर करताना पण असं वाटतं की खरंच आपल्यामध्ये बदल झालाय भरपूर असं. तर मला खूप छान वाटलं नीताताईंचा क्लास जॉईन करून. आणि मी तर म्हणजे खूप लांब आहे भारतापेक्षा, तरी पण मला ते त्यांचं ते नेहमीचे क्लास म्हणजे, आणि बाकीचे क्लासेस मी बघितले असे की ते मंडे टू फ्रायडेच असतात, सॅटर्डे नसतात. तर हा एक त्यांचं की ते सॅटर्डेला पण होतं. आणि कितीतरी वेळा असं होतं की मी एकटीच आहे बॅचमध्ये, पण त्यांनी कधीच असं हे नाही केलं की एकटी आहे म्हणून आपण उद्या घेऊया किंवा आपण तुम्ही दुसऱ्या बॅचला आहे, त्यांनी मला कधीच सांगितलं नाही. उलट मला स्वतःला असं वाटायचं की ताई माझ्या एकटीमुळे तुम्हाला एंगेज राहावं लागतंय असं, पण त्यांनी कधीच असं हे नाही आहे. म्हणजे एक चांगला त्यांचा प्लस पॉईंट आहे. त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे, खूप सांभाळून घेतात. आणि किती वेळा जरी आपण चुकलो तरी ते किती वेळा न कंटाळता आपल्याला सगळं व्यवस्थित एक्सप्लेन करतात. मला खूप छान वाटलं. आणि ऑल the best नीताताई तुम्हाला.
Thank you, thank you, thank you. हां, पूनमताई, सांगा तुमचा अनुभव, तुम्ही तुमचं नाव, तुम्ही कुठून आहात आणि कशा प्रकारे तुमची जर्नी सुरू झाली आणि कसं वाटतं तुम्हाला बॅचमध्ये?
नमस्कार, मी पूनम पराग रामपुडे, कराडहून. मी ऑनलाईन बॅचेस सर्च करत असताना असं इंस्टाग्रामवर तुमची रील बघितली. मग तुम्हाला मेसेज केल्यानंतर मग ठरवलं करू का नाही, इंस्टाग्रामवरून आहे, खरंच खरंच असेल का नाही, असं लांब आहे ना खूप डिस्टन्स.
बरोबर.
तुम्ही मुंबईला कराडला, त्यामुळे म्हटलं करू का नाही. अगोदर पण मी केलेली ऑनलाईन बॅच, पण ते कराडातल्या कराडात असल्यामुळे ते मॅनेज होत होतं बाबा. मग पैसे भरायचे काय, मग हो.
विश्वास होता.
मग पैसे थोडे भरले, मग ट्राय केला 1, 2, 3 दिवस. मग जरा तुमच्याबद्दल माहिती कळाल्यानंतर मग परत अजून चालू केलं. मग छान वाटायला लागलं हळू-हळू, हळू तुमच्या बाबतीत माहिती मिळाली. तुमचा स्वभाव छान आहे, शिकवण्याची पद्धत पण खूप छान होती. नवीन-नवीन प्रकारचे योगा, व्यायाम शिकवतात. 5 महिन्यातले 4 महिने तर आता एकच महिना राहिलाय. कसे 4 महिने गेले हे समजले नाही. चावून खायची सवय लागली. भरपूर भरपूर ऍक्टिव्हिटी घेतल्या तुम्ही. आणि डाएट हा काय प्रकार आहे हा माहीतच नव्हता आधीपासून. डाएट किती डाएट केला पण असं वाटलं नाही की आपण खरंच डाएट करतोय. सगळ्या वस्तू खातो पण डाएट होतच आपलं. रात्रीचं फक्त हलकं फुलकं खाल्लं म्हणजे झालं डाएट असं वाटायचं. पण डाएट पण खूप छान प्रकारे देतात. मस्तच एकदम छान जर्नी चालू झाली.
किती weight loss fat loss केला ते पण सांगा, आणि हेल्थमध्ये मेन काय इम्प्रूव्हमेंट आली तुमच्या माइंड आहे फिजिकल लेवल मध्ये?
हो, हेल्थ पण खूप छान झाली. असं अशक्तपणा, विकनेसपणा वाटत होता तो आता नाही. काय भरपूर असं एनर्जेटिक वाटतं प्रत्येक गोष्ट. आणि 7 किलो weight loss झाला माझा.
ओके, Inches loss?
छान. 3 झाले इंचेस कमी.
पोटाचा घेर. ओके, छान छान, thank you तुमचा अभिप्राय दिल्याबद्दल.
हम्म.
आता लीनाताई बोलतील.
हॅलो.
हां बोला.
Good morning.
Good morning.
मी लीना सोनावणे, जळगाववरून बोलते. मी युट्यूबवर सहज तुमचा चॅनल पाहिला. मी एक महिन्याची बॅच जॉईन करून पाहिली तुमची. fat loss चॅलेंज जे तुम्ही घेतात एक महिन्याचं, ते करून पाहिलं. तर मला तेव्हा भरपूर रिझल्ट आला. 2-3 किलो माझे weight loss झाले होते. त्याच्यानंतर मी ते सोडून दिलं. मग परत एक महिन्याचा चॅलेंज घेतला मागच्या डिसेंबरमध्ये.
ओके
तेव्हा पण छान रिझल्ट मिळाला. त्याच्यानंतर घरात सोडला क्लास की मग घरात काहीच होत नाही आमच्याकडून. त्याच्याने मग मी आता हा जॉईन केलाय 5 महिन्याचा. त्याच्यात मला फार छान वाटायला लागलंय. जे आधी थकवा वगैरे वाटायचा, तो थकवा पण आता वाटत नाही. परत तुम्ही पण एक्सरसाइज घेताना प्रत्येकाकडे बारकाईने लक्ष देतात, ऑनलाईन असून सुद्धा. ते मला छान आवडलं नीताताईंचं.
ओके.
मी माझं 88 kg होतं.
आता 10-12 दिवस झाले असतील ना, 15 दिवस झाले असतील ना बॅच जॉईन करून?
15 दिवस झाले.
कसं अजून काय, किती weight loss fat loss झाला 15 दिवसात?
ऑफलाईन एवढं लक्ष देत नाही कोणी. ऑफलाईन पण मी भरपूर क्लास केले, पण मग एरोबिक्स मध्ये स्टेप असे करायचे तसे करायचे हे काहीच माहित नव्हतं. तुम्ही जे एक्सरसाइज घेता ते प्रत्येकाकडे एकदम बारकाईने लक्ष देतात. असाच हात पाहिजे असाच हात, ते फार छान घेतात. आणि डाएट पण छान चालू. आधी 2 दिवस झाला त्रास डाएटचा, त्याच्यानंतर आता छान वाटायला लागलं आणि प्रसन्न वाटतं, एकदम फ्रेश वाटतं.
किती fat loss झाला?
88 kg होता, आता 86 झालंय 15 दिवसात.
ओके ओके, छान. आणि इंच लॉस झाला काही 15 दिवसात?
इंचेचा अजून तर नाही वाटत.
मोजले नाही. ओके, छान. Thank you तुमचा अनुभव दिल्याबद्दल. आता आपली जर्नी चालू झाली आहे आणि आपल्याला आपल्याला इच्छित वजनावरती यायचं आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये सातत्य पाहिजे. weight loss कशी एक जर्नी असते. आपण घरात असंच करतो, थोडे दिवस करतो, मग गॅप घेतो, मग परत आपण झिरोपासून स्टार्ट करतो, मग परत करतो, परत करतो, परत करतो आणि मग एक जोपर्यंत डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत जागी नाही होत. <laughs> हो की नाही, की आता तुमचा खूप ओव्हरवेट झाला आहे, आता 20 किलो वरचे 10 किलो तरी कमी करा. तर आपल्याला ह्या एजमध्ये आपण चांगले ॲक्टिव्ह असतो, चांगल्यापैकी करू शकतो आणि हे मेंटेनही ठेवू शकता तुम्ही. ठीक आहे, ज्या काही बेसिक टेक्निक आपण फॉलो करून केलं त्याच बेसिक टेक्निक कायम ठेवायच्या. आणि मेन एक्सरसाइजला एक आता ना माकडं आली आमच्याकडे, काय ना काय आवाज असतात <laughs> वरती धुमाकूळ चाललाय. हां, तर एक्सरसाइजने भरपूर बऱ्यापैकी चेंज आपल्यामध्ये होतो, माइंडमध्येही चेंज होतो. फक्त असं नाही की fat loss करायचं आहे, weight loss करायचं आहे म्हणजेच मला क्लास करायचा आहे असं नाही आहे, की आपल्याला एक मेंटेन राहण्यासाठी पण पुढे कंटिन्यू करणं गरजेचं आहे. कमीत कमी 30 मिनटं तरी वेगवेगळे व्यायाम, वेगवेगळे एक्सरसाइज करणं हा फार गरजेचं आहे. फक्त असं नाही की मग मी ॲरोबिक्सच केलं, मी योगाच केला, मी फक्त कार्डिओ केलं. प्रत्येक दिवशी वेगवेगळं करणं गरजेचं आहे. मग सगळे बेनिफिट आपल्या शरीराला मिळतात आणि माइंड पण आपलं फ्रेश राहतं. सगळ्यांनी आपला अभिप्राय दिला त्याच्याबद्दल खूप खूप.